हॅलो गाईज, माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण प्रोक्रिएटमध्ये ज्येष्ठ उद्योगपती श्री रतन टाटा यांचं व्यक्तिचित्र रेखाटत आहोत. सुरुवातीला आपण सिंपल ड्रॉइंगच्या आधारे हे स्केच पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. सोप्या सोप्या लाईन्स, चेहऱ्याचा कॅरेक्टर आणण्याचा प्रयत्न करायचा असतो. साध्या साध्या लाईन्समधून चित्र पूर्णत्वाला आणायचा कसा प्रयत्न करायचा हे सुरुवातीच्या स्केचमध्ये आपल्याला लक्षात येतं. व्यक्तिचित्र रेखाटत असताना प्रोक्रिएटमध्ये वेगवेगळ्या लेयर्समध्ये काम करणं शक्य होतं. आता या ठिकाणी पहिल्या स्केचवरून आपल्याला आउटलाईन आपण करत आहोत. इंकिंगमध्ये आउटलाईन करतो आहे. इंकमध्ये पूर्ण चेहऱ्याचा कॅरेक्टर कसं दिसेल, इथंच लाईकनेस आपल्याला दिसायला लागला की आपल्याला रंग भरताना चित्राला डिस्टर्बन्स अजिबात येत नाही. समोर असलेल्या व्यक्तीचं कॅरेक्टर, त्यांचा चेहऱ्याचा लाईकनेस, त्यांच्या डोळ्यातल्या एक्सप्रेशन्स, चेहऱ्यावरचे छोटे छोटे पार्ट्स, प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये वेगवेगळं, प्रत्येकाच्या चेहऱ्याची ठेवण वेगवेगळी असते. त्या अनुषंगाने आपल्याला स्केच करताना भान ठेवावं लागतं. आता इथं आपण पूर्ण इंकआउट करत आहोत त्यांची इमेज. याच्यानंतर आपल्याला याच्यावरच त्याच्या दुसऱ्या लेअरमध्ये रंगभरणी सुरुवात करायची आहे. रंग भरण्या अगोदर चेहऱ्यामधले जेवढे अपेक्षित डिटेल्स आहेत ते आपल्याला करून घेतल्यानंतर हळूहळू आपल्याला चेहऱ्यामध्ये, केसांमध्ये, सुरुवातीला केसांमध्ये रंग भरण्याची प्रक्रिया सुरू केली की चित्राला उठाव यायला लागतो. चेहऱ्यावरील, केसांवरील हायलाइट्स, त्याच्यातला डार्कनेस, तीन टोनमध्ये दिसत असणारे केसांची रचना, त्याच्यातला जो डार्कनेस आहे तो जिथं अपेक्षित आहे तिथं देणं गरजेचं असतं. आपल्याला लक्षात येईल की त्यांच्या चेहऱ्यावरचा जो केसांवरचा जो हायलाईट आहे तो आपण इथं दर्शवलेला दिसतो. चेहऱ्यामध्ये काम करत असताना सुरुवातीला लाईटचा सोर्स पाहणं फार गरजेचं असतं. चेहऱ्यामधले दिसणारे टोन, जवळजवळचे टोन, त्याच्यानंतर लाईटचा सोर्स, चेहऱ्यावर शाडोमध्ये दिसणारे कलर्स याचं निरीक्षण करणं फार गरजेचं असतं. आपण पाहत आहात सायमल्टेनियसली आपण कोटातले टोन, चेहऱ्यामधले टोन्स, जवळजवळचे टोन्स रेखाटत त्या चेहऱ्याचा परिणाम साधण्याचा आपण प्रयत्न करतोय. गालावरील हायलाईट, त्याच्यामधले डिटेल्स, तपशील, ते मिक्सिंग केल्यानंतर त्या चेहऱ्यावरील दिसणारा सॉफ्टनेस तुम्हाला हळूहळू दिसणार आहे. सुरुवातीला हे पॅचेस स्वरूपात जरी आपल्याला दिसत असलं तरी ही रंग भरण्याची पद्धत आहे. त्याच्यानंतर आपण त्यावेळेला मिक्सिंग आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला चेहऱ्यावर उठाव यायला लागतो. रतनजी यांचा चेहरा, त्यांच्या गालावर दिसणारा सॉफ्टनेस, कपाळावरचा हायलाईट हे हळूहळू आपल्याला परिणाम साधताना दिसतंय. गालावरचे हायलाईट, डोळ्यांच्या खोबणीच्या जवळची शेड, खोबणीत दिसणारे टोन, डोळ्याच्या खाली दुमडलेल्या स्किनचा दिसणारा हायलाईट, नाकावरला हायलाईट, गालावरील रंगांचा सॉफ्टनेस, चेहऱ्यामधील जिथं जिथं डार्क टोन आहेत त्याचे तपशील रेखाटत असताना चेहऱ्यावरील कॅरेक्टर, त्याच्या स्किनचा नाजूकपणा, त्याच्या जवळजवळ रंगांचा टोन याचे निरीक्षण आधी करणं गरजेचं असतं. आणि आपण हे खूप डिटेलमध्ये स्केच न करता खूप सिंपल पद्धतीने करत आहोत. त्याचं कारण असं की हे अभ्यास करण्याचं एक तंत्र आहे. तुम्ही सोप्या पद्धतीने रंगवायला शिकलात की तुम्हाला अधिक तपशीलवार रंग देणं जास्त सोपं जातं. सुरुवातीला सोप्या पद्धतीने कलर भरण्याची प्रक्रिया करणं, त्याचा अभ्यास करणं, याचे निरीक्षण करणं याची खूप गरज असते. एकदम डिटेलिंग करत असताना आपल्याला टोनल व्हॅल्यूचा अभ्यास करणं जड जातं. त्यासाठी सुरुवातीला छोट्या छोट्या टोनमध्ये, हलक्या हलक्या टोनमध्ये, सिम्पल फॉर्ममध्ये व्यक्तिचित्र, त्याचे कॅरेक्टर, त्याचा लाईकनेस, त्याच्यातले हळूवार तपशील याचा अभ्यास करत करत जर आपण अभ्यास केला तर आपल्याला खूप फोटो फिनिश व्यक्तिचित्रसुद्धा रंगवणं सहज शक्य होतं. कमी वेळेमध्ये उत्तम काम करण्याचा दर्जा आपल्या कामामध्ये येतो. त्यासाठी ह्या व्यक्तिचित्राकडं पाहताना आपण फार डिटेलिंगमध्ये न जाता त्याचा परिणामाकडं आपण लक्ष जास्त दिलं. आता हे चित्र साध्या पद्धतीने कलर केलेलं असताना सुद्धा ते फिनिश वाटतंय. त्यांच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन, त्यांचे ते कॅरेक्टर आहे, सावलीतल्या डोळ्यांचं त्यांचं एक्सप्रेशन, ह्याचा परिणाम उत्तम साधलेला आहे. हे व्यक्तिचित्र अतिशय बोलकं वाटतं सिंपल असताना सुद्धा. हे या काम करण्याच्या पद्धतीमुळं आपल्याला शक्य होतं. टोनल व्हॅल्यूचा अभ्यास या सगळ्या गोष्टीमुळं हे व्यक्तिचित्र पूर्ण झाल्यासारखं वाटतं. आता आपण आणखीन व्यक्तिचित्र अशीच आपण देणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, कॉमेंट करणं गरजेचं आहे. आपण उत्तम काम आपल्याला द्यायचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही टचमध्ये राहा.